नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियात सहभागी व्हा, राज्य उपाध्यक्ष पंडित टोमके यांचे आवाहन. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पंडित टोमके राज्य उपाध्यक्ष रिपाई यांची नियुक्ती झाल्यानंतर दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या सत्कार कार्यक्रमात सत्काराला उत्तर देताना पंडित टोमके राज्य उपाध्यक्ष यांनी आवाहन केले की समाज बांधवांच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक उन्नती व सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा राजकीय पक्ष काढला असून या पक्षात राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखाली जनतेने सहभागी होऊन विकास साधून घ्यावा व त्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत समाज घडविण्यासाठी प्रयत्न करून बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने अभिवादन करा असे आवाहन पंडित टोमके यांनी केले. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व सर्व पक्षीय पदाधिकारी यांनी पंडित टोमके यांची राज्य उपाध्यक्ष रिपाई यांचा सत्कार आयोजित केला होता. दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी पंडित टोमके यांची राज्य उपाध्यक्ष रिपाईपदी ठाणे येथे झाल्याबद्दल कार्यक्रम रिपाई जिल्हा शाखेच्या वतीने संदीपान गालफाडे व भूषण मोरे जिल्हा उपाध्यक्ष यांनी आयोजित केला होता व पंडित टोमके यांचा पुष्पहार घालून सत्कार केला.
या मध्ये या मध्ये
यावेळी संदीपान गालफाडे जिल्हा सरचिटणीस, एस पी शिवभगत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण, भूषण मोरे जिल्हा उपाध्यक्ष, विजय झोडपे शहर अध्यक्ष, ॲडव्होकेट यशवंत कुमार कसबे राष्ट्रीय अध्यक्ष, ॲडव्होकेट विनोद आंबोरे बहुजन मुक्ती पार्टी, अरुण गायकवाड जिल्हाध्यक्ष P R P, Sanjay Bagate Dhamma Maitri, D S Kharat, Sunil Kokare, Vitthal Gaikwad, Bhagwan Kamble, Ripai Athawale, Chandrakant Khandare, Madhukar Gaikwad, Ashok Kamble, M M Bare, Aamir Khan Ripai इत्यादी अनेक जण उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई, एस राजेंद्रन या पक्षाच्या वतीनं माझी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल येथे आज आमच्या परभणी जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखेच्या वतीनं माझा जाहीर सन्मान सत्कार करण्यात आला आहे. त्या सत्कार केल्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या जिल्हा शाखेचे सर्व पदाधिकारी, आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस संदीपान गालफाडे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष भूषण मोरे साहेब, शिवभगत साहेब, दलित मित्र विठ्ठलराव गायकवाड आणि भगवानराव गायकवाड, हे सर्व पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्याचे मी आभार व्यक्त करीत असून आमचा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला दिल्लीच्या मुकामी स्थापन केला असून हा एकमेव बाबासाहेबाचा पक्ष कर्मवीर दादासाहेब गायकवाड, एन शिवराज, दादासाहेब रासू गवई या नेते नेते मंडळींनी चालवला आणि तो पक्ष सध्या आमचे डॉक्टर राजेंद्र गवई राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय अध्यक्ष चालवित आहेत. आणि त्या पक्षाची बैठक ठाणे येथे चौदा पंधरा ऑक्टोबरला संपन्न झाली. त्या बैठकीत त्या पक्षाच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि या प्रक्रियेमध्ये माझी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल डॉक्टर राजेंद्र गवई साहेब तसेच पक्षाची जी महाराष्ट्र एक्झिक्युटिव्ह कमिटी या सर्व कमिटीचे मी आभार व्यक्त करून मी मला या पक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी दिल्याबद्दल मी आभार व्यक्त करीत आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी बोलत असताना आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये कार्य करत असताना गेल्या सदोतीस वर्षापासून मी या रिपब्लिकन पक्षाच्या एकनिष्ठपणाने काम करीत असून विद्यार्थी दशेपासून ते आजपर्यंत मी या पक्षाचं कार्य केलेलं आहे. या पक्षामध्ये ज्या ज्येष्ठ नेत्यांनी पक्षाला योगदान दिलं, ज्यांनी पक्ष आजपर्यंत त्या माझ्या कार्यकर्त्यापर्यंत टिकून ठेवला, असे आमचे ज्येष्ठ नेते दिवंगत आमचे डी एन मोरे साहेब, आमचे गौतम भालेराव, दशरथ खंदारे, नारा उबाळे, एकनाथ नाटकर या सर्वांचा सुद्धा मी या ठिकाणी स्मरण करू इच्छितो की ज्या कार्य नेते मंडळीमुळं ज्या नेते मंडळीमुळे या परभणी जिल्ह्यामध्ये कार्य करण्याची संधी मिळाली, काम केलं, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्मरण करतो. आणि या ठिकाणी जाता जाता मी सर्वांना विनंती करतो की प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज हाच एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांनी स्थापन केलेला आहे. हा पक्ष स्थापन कर भक्कम करण्यासाठी तुमचं राजकीय, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक सर्व भवितव्य घडविण्यासाठी हा पक्ष एक सक्षम असून या पक्षामध्ये आपण खऱ्या बाबासाहेब आंबेडकरच्या पक्षामध्ये सामील होऊन पक्ष बळकट करावा खरंच आणि याच माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांना आपण श्रद्धांजली व्हावी अशी मी या ठिकाणी आपली श्रद्धांजली होईल असं माझं मत आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या पक्षात सामील व्हावं अशी मी विनंती करतो. आणि आज ह्या छोटेखानी का होईना त्या जिल्हा शाखेच्या वतीने सत्कार आयोजित केला, त्या सत्काराबद्दल मी ऋणी आहे. आणि मी आपल्या पक्षाच्या नेते मंडळी डॉक्टर राजेंद्र गवई असो, एस राजेंद्रन असो आणि आमच्या परभणी जिल्ह्याचे जे काही नेते मंडळी आहेत त्या सर्वांच्या ऋणात राहण्याची राहत राहणे पसंत करतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.